Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातल्या महत्त्वाच्या अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. सध्या एक पत्र व्हायरल होतं आहे आणि ते पत्र मला वाटतं की सर्वांनी ते वाचलं असेल. हिंगोलीच्या शिक्षणाधिकाऱ्यांचं पत्र आहे आणि त्या पत्रावरती महाराष्ट्रामध्ये आपल्याला चर्चा होताना दिसून येते. पत्र काय आहे तर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अंतुले नगर, तालुका जिल्हा हिंगोली यांना माननीय शिक्षणाधिकाऱ्यांनी हे पत्र त्या ठिकाणी दिलेलं आहे. पत्र आहे की आपल्या शाळेसमोर उपोषण करण्याबाबत. आता शिक्षणाधिकारी म्हणजे त्या जिल्ह्याचा एक प्रकारचा तो प्रमुख शिक्षण व्यवस्थेचा असं म्हणायला हरकत नाही. आणि त्या पत्रामध्ये त्यांनी नमूद काय केलं आहे तर त्या मुख्याध्यापकाच्या शाळेसमोर उपोषण करण्याबाबत हे पत्र त्या ठिकाणी दिले आहे. त्यांनी काय या पत्रामध्ये काय सांगितले तर चोवीस पंच दोन हजार पंचवीस सव्वीस शैक्षणिक वर्षामध्ये महाराष्ट्र शासन आणि शिक्षण विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या निपुण महाराष्ट्रामधील प्रगती असमाधानकारक वाटते असणे, माहिती अपूर्ण ठेवणे, एक पेड माँ के नाम एस एच व्ही आर, विद्यार्थी सुरक्षा समिती आणि इतर अशा कोणत्याही उपक्रमाची माहिती आपण लिंकद्वारे भरलेली नाही किंवा सादर केलेली नाही. सदर उपक्रमाची जिल्ह्यामध्ये अंमलबजावणी होत असताना आपल्या शाळेत मात्र सदर उपक्रमाची अंमलबजावणी होताना दिसत नाही आणि दिसत नाही. आपल्या दुर्लक्षाची जाणीव होण्यासाठी मी प्रशांत दिग्रसकर, शिक्षणाधिकारी, प्राथमिक जिल्हा परिषद हिंगोली, आपल्या शाळेसमोर अकरा दहा दोन हजार पंचवीस रोजी लक्षवेधी उपोषणात बसत आहे, करिता माहितीस्तव सादर. आता आणि हे प्रत माहितीसाठी शिक्षण शिक्षणाधिकारी यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी, शिक्षणाधिकारी पंचायत समिती हिंगोली, त्यानंतर विस्तार अधिकारी त्यांना आणि केंद्रप्रमुख यांना ही माहितीस्तव प्रत त्यांनी दिलेली आहे. मला वाटतंय महाराष्ट्रात पहिल्यांदा म्हणण्यापेक्षा भारतात पहिल्यांदा एक शिक्षणाधिकारी मुख्याध्यापकाच्या म्हणजे मुख्याध्यापकांच्या नावाने त्यांच्या शाळेसमोर त्या ठिकाणी उपोषणाला बसत आहे. खरं तर ही एक हास्यास्पद हा म्हणजे घटना म्हणावी लागेल की शिक्षणाधिकारी मुख्याध्यापकाच्या शाळेसमोर, म्हणजे आज तुम्ही एक प्रमुख आहात, तुम्ही आदेशित करणं गरजेचं असताना अशा पद्धतीने त्या शिक्षकांवरती म्हणजे उपोषणाचं त्या ठिकाणी पत्र काढणं किंवा त्यांना ते त्या पद्धतीनं वेगळ्या माध्यमातून धाक दाखवणं मला असं वाटतं की हे चुकीचं आहे. खरं तर बघायचं झालं तर दररोज म्हणजे रोज दोन म्हणजे एका दिवसामध्ये किमान दोनदा तरी लिंक पडतात, वेगवेगळ्या लिंक असतात, याची माहिती द्या, ताबडतोब द्या, लगेच द्या. आणि काही काही ठिकाणी तर अशा अतिदुर्गम शाळा आहेत की ज्या शाळेमध्ये नेटसुद्धा चालत नाही, त्यामुळं शाळेमध्ये शिकवण्याचं काम करून घरी आल्यानंतर त्या लिंक बघितल्या जातात, त्या लिंकवरती परत ती माहिती दिल्या जाते. त्यानंतर शालेय पोषण आहारची ऑनलाईन माहिती, कुठला मेनू आहे काय तो त्या ठिकाणी रोज टाकणं, त्यानंतर वेगवेगळ्या लिंक्स त्या ठिकाणी त्या भरणं, ऑफलाईन माहिती देणं, झेरॉक्स काढणं, पेपरच्या झेरॉक्स काढणं, म्हणजे ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या गोष्टी खरं तर शासनाने जे शाळाबाह्य कामं एवढे कामं लावून दिलेले आहेत आणि बरेच कामं असे आहेत की मला असं वाटतं की ते फक्त लिंक भरून माहिती द्या, बाकी तुम्ही करा नका करू, पण माहिती त्यांना पोहोचणं हे गरजेचं आहे. त्यामुळं शासनाने सुद्धा अशा गोष्टीकडे दुर्लक्ष करून म्हणजे अशा डेली त्या लिंक पाठवणं, डेली माहिती मागवणं हे करण्यापेक्षा काहीतरी विद्यार्थ्यांसाठी नवीन नवीन उपक्रम त्या शाळेला राबवणं किंवा त्या शाळेला शिक्षकांना विद्यार्थी कसे घडतील यासाठी त्यांना एक फ्री हँड देणं की तुम्ही विद्यार्थी घडवा. परंतु या पद्धतीने कारकून स्वरूपाचं कामं हे शिक्षण म्हणजे शिक्षण विभागाने जे शिक्षकांना लावलेत तर हे कुठंतरी कमी होणं गरजेचं आहे. कारण मागच्या चार पाच दिवसापासून बघितलं तर वेगवेगळ्या प्रकारच्या लिंक ह्या सातत्याने ग्रुपवरती आहेत. कधी कधी एवढ्या लिंक पडतात की माहिती लक्षात राहत नाही की कुठली लिंक भरली आणि कुठली लिंक त्या ठिकाणी स्किप स्किप झालेली आहे. त्यामुळं शासनाने या गोष्टीवरती विचार करणं गरजेचं आहे. डाएटचे वेगवेगळे लिंक येतात, डाएटचे वेगवेगळे उपक्रम असतात, त्यांचे वेगवेगळ्या ट्रेनिंग्स. खरं तर म्हणजे शाळाबाह्य कामं हे एवढ्या प्रमाणात आहेत आणि त्यामध्ये शिक्षणाधिकारी अशा पद्धतीचं फरमान काढतात की मी त्या ठिकाणी उपोषणाला बसल. मला असं वाटतं की शिक्षण व्यवस्थेमध्ये कुठेतरी बदल करणं गरजेचं आहे आणि हे ज्या रोज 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 शाळेच्या लिंक येतात, ह्या रोज रोज जे शैक्षणिक काम, शैक्षणिकपेक्षा शैक्षणिक कामं त्या ठिकाणी दिल्या जातात, तर हे कुठेतरी शिक्षकांचे बंद होणं गरजेचं आहे. अशाने शा शिक्षकांचा तुम्ही ते त्याची जी मेंटॅलिटी आहे, जे मानसिक त्रास आहे जो होणारा, तर तो मानसिक त्रास कुठेतरी वाढलेला आहे आणि तो कमी करणं हे खरं तर गरजेचं आहे. म्हणजे हे जे पत्र पाहिलं तर मला खूप म्हणजे हसायला आलं की एक शिक्षणाधिकारी त्या ठिकाणी उपोषण करतो आहे. आता उपोषण करणार का नाही करणार हे अकरा तारखेला आपल्याला त्या ठिकाणी कळेल, परंतु निश्चितपणे यावरती मला असं वाटतं की शिक्षण विभागही काहीतरी कारवाई त्या ठिकाणी करू शकतं. का करू शकतं की एक शिक्षणाधिकारी आज तुम्ही ते प्रमुख आहात आणि प्रमुख अशा पद्धतीनं त्या ठिकाणी उपोषणाचं म्हणजे पद्धत त्या ठिकाणी अवलंबतं म्हटल्यानंतर एक शिक्षण व्यवस्थेमध्ये शिक्षणाधिकारी हा त्या विभागाचा प्रमुख आहे आणि जर तुम्ही अशा पद्धतीनं जर उपोषणाची भाषा त्या ठिकाणी करत असाल तर मला असं वाटतं की कुठंतरी हे चुकीचं आहे आणि शासनाने याकडे श शंभर टक्के लक्ष देणं गरजेचं आहे. विद्यार्थ्यांना शिकवणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. अशैक्षणिक कामं कुठेतरी कमी झाले पाहिजे हे त्या ठिकाणी प्रत्येकाला असं वाटतं. आणि खरंच शिक्षणाधिकारी आता अकरा तारखेला उपोषण करतील का, आता हे खरंच बघणं उत्सुक म्हणजे उत्सुकतेचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये, खरंच करतील का शिक्षणाधिकारी? कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.